सासू -सून एक अनोखं नातं भाग 2. मुलांनीही आजीचं खूप मनापासून स्वागत केलं. आईही मुलांच्या वयाच्या होऊन त्यांच्यात रमल्या. सुट्टीमुळे मुलं घरीच होती तर आईंनी त्यांच्या मित्रांना घरी बोलावून त्यांना सागरगोटे, काचकवड्या, गोट्या, लगोरी असे खेळ शिकवायला सुरुवात केली. इंटरनेट व कॉम्प्युटरमध्येच बुडालेल्या मुलांना आपल्या आजीच्या वयाची ही बाई एवढे छान छान खेळ शिकवतेय याचं आधी नवल आणि मग कौतुक वाटलं. मुलं समरसून खेळू लागली आणि एकदा शिकलं की गोडी वाढतेच. आईही त्यांच्यात मिसळायच्या. म्हातारपण हे नाही तर दुसरं बालपणच की. सुट्टीमुळे त्या रोज काही ठरवून बेत करायच्या. पुरणपोळी, दिंडे, केशर पुरणाचे कडबू तर कधी पातोळ्या, बासुंदी, पुरी, आमरस तर रोजचाच शेंगोळ्या, वरणफळ किती काय. रोजच्या धबडग्यात मला न जमण्यासारखे पारंपरिक पदार्थ मुलांना आजी अगदी प्रेमाने खाऊ घालते हे पाहून माझं मन त्यांच्याविषयी कृतज्ञतेने भरून यायचं. त्या आल्या तेव्हा सुरुवातीला थोड्या बुजल्यासारख्या झाल्या होत्या. पण मग मी त्यांना सोसायटीच्या सिनियर सिटिझन ग्रुपमध्ये घेऊन गेले. त्या सगळ्यांशी ओळख करून दिली. आता आईसुद्धा त्या ग्रुपचा एक भाग आहेत. समवयस्क मंडळी असली की जरा गप्पाटप्पा होतात. एखादा खास पदार्थ केला तर देवाणघेवाण होते. त्या भजनी मंडळातसुद्धा आहेत हं. गळा गोड आहे त्यांचा. पराग-प्रीतीलासुद्धा अनेक भजने पाठ झालीयेत आता. दोघांनाही आजीशिवाय आताशा अजिबात करमत नाही. उठल्यापासून ते रात्री अंथरुणात शिरेपर्यंत आजीच हवी असते दोघांनाही. दोघं आजीचे पाय चेपून देतात. देवपूजेला बागेतली परडीभर फुलं आणून देण्यासाठी तर स्पर्धाच लागते जणू दोघांत. एकत्र गप्पा मारत जेवतात आणि संध्याकाळचा फेरफटका तर ठरलेला. मध्यंतरी सोसायटीच्या मधल्या मैत्रिणींकडे कार्यक्रमानिमित्त जाणं झालं. तिथे एकीने विचारलं, काय गं, काय म्हणतेय तुझी सासू? तुझ्याकडे आल्यापासून तुझं तर स्वातंत्र्य गेलंच असेल ना, की उलट झालंय? म्हणजे हक्काची कामवाली बाई मिळाली तुला? तिचा अख्ख्या सोसायटीला ठाऊक असणारा भोचक स्वभाव पाहता तिच्या खोचक प्रश्नाचा रोख माझ्या लक्षात आला. तिची अगदीच कीव करावीशी वाटली मला. मग तिला मी हसून पण अभिमानाने म्हटलं, अगं घरात कुणी वडीलधारे असतील तर घराला शिस्त लागते. शिवाय प्रेमाने बांधून ठेवणारे मायेचे माणूस घरी वाट पाहतायत म्हटल्यावर पावले घाईने आपसूक घराकडे वळतात. आणि त्या इकडे यायला तयार नव्हत्याच, पण आम्हीच आग्रह केला. कामाचं म्हणशील तर केरवारे, धुणे, भांडी, पोळ्या साऱ्यासाठी कामवाल्या मावशी आहेतच. त्यासाठी नाही गं आणलं त्यांना इकडे. ह्या वयात आपल्या माणसांची साथ सोबत हवी असते. जर उतरत्या वयात आधी जोडीदार आधी निघून गेला तर अशा वळणावर मुलांनी आधार द्यायचा नाही तर मग कुणी? अख्खं आयुष्य खेड्यात कष्ट उपसण्यात गेलं. आता आयुष्याच्या उत्तरार्धात तरी आराम नको का गं? समजा तुझ्याच मुलाने तुझ्या म्हातारपणात एकटं सोडलं, शारीरिक, मानसिक आधार दिला नाही तर काय वाटेल तुला? आजकाल कुटुंबं केंद्रित झालीयेत. पण पूर्वी कुटुंबाचा केंद्रबिंदू ही घरातली ज्येष्ठ मंडळीच असायची हे विसरून चालणार नाही ना? आणि एक गंमत सांगू? तू जे स्वातंत्र्य गमावण्याचं बोललीस ना, अगं कधी सुट्टीच्या दिवशी पराग-प्रीतीला राघवजवळ ठेवून मी आई दोघीच सिनेमाला जातो, खरेदीला जातो, आईस्क्रीम खाऊन येतो मस्त. मावा आईस्क्रीम त्यांचं फेवराईट. त्यांना खूप आनंद होतो आणि ते पाहून मला जो आनंद मिळतो ना, तो मी एक्सप्लेन नाहीच करू शकत तुला. माझा एक प्रेमाचा सल्ला ऐकशील? प्रेम दिलं तर कायमचं प्रेमच मिळेल. ट्राय करून बघ हवं तर. मी तिथून निघाले खरी, पण डोक्यात विचारचक्र सुरू झालं. सासू सुनेच्या नात्याला दरवेळी विशिष्ट फूटपट्टीचं मोजमाप का असावं? त्या माझ्या नवऱ्याच्या आई आहेत, माझ्या मुलाच्या आजी आहेत. माझं लग्न झाल्यावर खूप सांभाळून घेतलंय त्यांनी मला. माहेरी मी सगळ्यात धाकटी म्हणून मला किचनकडे फारसं कधी जावं लागलं नाही. वरण भाताचा कुकर, मॅगी आणि चहा याच्या पलीकडे मला काही म्हणता काही येत नव्हतं. नंतर एज्युकेशन, करिअर यामुळे फारसं घरकाम इच्छा असूनही शिकता आलं नाही. आईला काळजी होती, कसं होईल मुलीचं. पण गृहप्रवेश केल्या केल्या सासूबाईंनी प्रेमळ अधिकारवाणीने सांगितलं, तुझी आवड अन तुझी इच्छा असेल तर शिकवीन मी सारं. आणि तुला जमेल असं वाटत नसेल तर काही हरकत नाही. राघवला कामापुरतं येतं करता. शिवाय शहरात सोयीसुविधा असतातच. पण तू असं जराही वाटून घेऊ नकोस की सासरी माझं कसं होईल. शिकायचं असेल तर सारं हळूहळू शिकवीन तुला. तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहीन मी. लेकच आहेस तू माझी. ह्या शब्दांनी केवढा धीर आला म्हणून सांगू. त्यानंतर मात्र माझ्या हाताखाली हळूहळू शिकत गेले. वेगवेगळ्या भाज्या, पुरण वरणाचा स्वयंपाक, चारीठाव जेवण, मुरंबा, चटण्या, भाकरी, झुणका, ठेचा, आंबोळ्या, घावण, घाटल सारे पदार्थ त्यांनी मायेने शिकवले. नंतर एकूणच स्वयंपाकघरातला वावर आणि आत्मविश्वास दोन्ही आईंमुळे वाढला. आणि मग पावभाजी सारखे बाकी पदार्थसुद्धा शिकले. धान्याची वर्षाची साठवण, भाजी आणायला गेल्यानंतरची भाज्यांची निवड आदी आदी. थोडक्यात काय तर घरातलं मॅनेजमेंट उत्तमरित्या कसं करायचं हे मला त्यांनी शिकवलं. त्यांचा माझ्या संसाराला मोठा हातभार लागलाय आणि आतासुद्धा त्यांच्या आशीर्वादाच्या वर्षावात सारं कुटुंब न्हावून निघत आहे. आपलं आयुष्य छोटंसं असतं. त्यात रुसवे फुगवे, तक्रारी, भांडण आणून त्रासदायकरित्या घालवण्यापेक्षा आपल्या माणसांसोबत हसत खेळत जगण्यात खरी मजा आहे. प्रीती मला बिलगली आणि मी विचारांच्या आवर्तनातून बाहेर आले. आई गं, आज आम्ही खूप धमाल केली सांगू. मी म्हटलं शुभंकरोतींना झालं ना म्हणून. मग आता अभ्यासाला बैस, जेवताना आपण धमाल ऐकू बरं का. तेवढ्यात आई येऊन म्हणाल्या, आलीस गायत्री? बैस, चहा टाकते तुझ्यासाठी, मीही घ्यायची थांबले आहे. मी हसले, म्हटलं तुम्हीच बसा जरा, आता मी करते फक्कड चहा. आणि हो, उद्याची परुळेकरांची अपॉइंटमेंट घेतली आहे तुमच्यासाठी रुटीन चेकअप करिता. जाऊन येऊया, उद्याची रजा घेतलीय मी. आणि गुणगुणत किचनमध्ये शिरले. असावे घरटे आपुले छान. सर्वांना श्री स्वामी समर्थ.